पाठीमागच्या कॅमेराने व्हिडिओ काढते या.
हां.
तुम्ही माणसान आणि सासूला लावले का काय कालवण कराय, पण तसं काय नाही. बऱ्याच जणांना आत्याने वांग कसं केलंय ती बघायचं होतं, तर तुम्हाला मी दाखवते आता.
होय.
हां,
तो काही टमाट कांदा भाजून घ्यायचं आणि त्याची गिरवी करायची, दोन्हीची मिळून मिक्स गिरवं, कोथमीर टाकायची, लसूण टाकायचं आणि त्याची तिन्हीची मिळून गिरवी करायची आणि असं तेलात टाकायचं आणि भाजायचं आणि नंतर मग शेंगदाण्याचा कुट उकळी आली का नाही नंतर टाकायचा, म्हणजे वांग एकदम बारीक होते.
हां हां.
आणि चुलीवला स्वयंपाक आपला मस्तपैकी दुपत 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 दुपत.
बरेच जण म्हणतात गॅसवर मग रेशमाताई किती बचत करते, गॅसवर का स्वयंपाक करीत नाही?
<laughs>
होय, बचत होय.
नाही बचत कसं असतं, डास होत नाही तर तुम्हाला सांगते, परत ना मच्छर होत नाही ताई.
मच्छर म्हणजे तीच की <laughs>
आणि तुम्हाला सांगते कसं होतं नाहीतर एक तर मच्छर येतात का नाही, एका दिवस चूल पेटवली नव्हती तर बसून सुद्धा देणार तो.
गारट्याचं ह्याचा शेक.
मग हे सगळ्या आवारात ती दूर गेला का नाही मच्छर थांबत नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला बी कसं असतं चुली, शेवट चुली होती, चुली इथं काय अडचणच नाही ना. आणि सवय लागली.
आणि कसलं घर स्वच्छ केलंय मस्त, हो का, छान असं तुम्हाला दिसतंय का? सारवून काढलेलं आहे का? तर आता नागपंचमी आलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे. असं छान स्वच्छ केलेलं आहे. इथली कपडे पण नेली सगळी. आणि हो का, वांग आमच्या घरच्याच वांग्याचे वांगे मस्त अशा फोडी करून घेतले. बरेच दिवस झालं वांगच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं आज मस्तपैकी वांग्याची रेसिपी, छान अशी वांग्याची रेसिपी.
महिना झाला असेल.
असं वाटण वाटून घेतले, छान परतले तेलात
हा, ते काय असं तेलात परतायचं भरपूर
भरपूर असं मस्तपैकी. कोथिंबीर, लसूण, कांदा, टोमॅटो, परत जिरी,
सगळं टाकलंय. हा, आणि असं काहीतरी सोमवारचं म्हणलं बसतं बेत करावं,
खोबरं. हे आज सोमवार आहे, उपास पण होता, त्याच्यामुळे मग आत्या म्हणल्या
करू म्हणलं वांगच, मला वांगच.
मी माझ्या पद्धतीने वांग करते. कसं असतं, जे जे हे असतं आमच्या आत्यांचं, कुठली गोष्ट करायची म्हणली ना, म्हणजे काय करायचं असलं तर राहू दे रेश्मा, मी माझ्या पद्धतीने करते, असं आमच्या आत्याचं म्हणणं असतं.
हा
त्याच्यापेक्षा मग बरं आहे तुमच्या पद्धतीने करा. ज्या त्याची भाजीची पद्धत वेगळी असते, माझी पद्धत वेगळी, आमच्या आत्यांची वेगळी असती.
हा,
ज्या त्याच्या म्हणजे ह्याच्यावर असतं.
मग काय आवडी.
हां, आवडी नाही रेसिपी, कोणी कशी रेसिपी ज्या त्याच्या वेगवेगळ्या ह्या असतात तशी.
हा, आणि असे बारीक
आणि आमच्यात नवीन पाहुणा आलाय, गेला पळत, गेला गेला मांजर
कोण ग? हा हा, नवीन काय
काळी पांढरी आली या. आणि आमचं तर कुठं गेलं काय जणू, बसला असं नाही एका कोपऱ्यात कुठं तरी. आज काय वरडाय आलं नाही, चपात्या केल्या त्याच्यामुळं, खाल्ल्यात त्याच्यामुळं.
हा,
त्याला लागती चपाती, बिस्किट, भेळ.
नाही आता कसं आहे तर चपाती बी टाकायची की.
आणि वरण भात काही पण खातो, लागतंच त्याला ते.
हो.
तर असू दे दादा, काय मग झाला का तुझा अभ्यास? छान असं स्वच्छ घर करून घेतलंय तिकडचं सगळं, असं वर ठेवला पसारा ही.
मी काय म्हणतोय, नवच मांजर आणाय पाहिजे आपल्याला एक.
नको हो नवीन, हो नवीन मांजर बघ, हो दिसलं का तुला?
नवच शेंगा बी नाही लगेच संपवलं तो दादा.
हो हो हा, नवीन मांजर मीच आणलंय मग.
ही कोणी आणलंय? कधी? कुठलं?
अरे ती मनाने चालत आलंय आपल्या घर
हो का, छान
कधी?
घर हुडकीत.
कधी कधी?
छान असं झालं वांग तयार.
2-4 दिवस झाला आलेलं, 8 दिवस झाला.
तर कसं वाटलं आमच्या आत्यांनी वांग केलेलं, कसं वाटलं सगळ्यांनी कमेंट करून छान काहीतरी सांगा.
मस्त सांगते मी की.
हा
आणि त्यांना पटतं, आवडतं, कारण की ते आपलं कसं असलं ना साधं सोपं.
त्यांना तुमचं आवडतं बाई, असू द्या.
हा साधं सोपं आपलं कसं लय आपलं ह्याच्यात नसतं आपलं, तुका म्हणे त्यातली त्यात.
त्यातले त्या तुका म्हणे. हो
हा लई बी नाही आपला अभंग मोठा, लई बी बारका नाही, छोटा अभंग आपला.
असू द्या.
आहे का नाही? आणि तुम्हाला सांगते नागपंचमीचं नियम सांगते तुम्हाला आता नागपंचमीचा.
त्या
तर
नागपंचमी गुरुवारी शुक्रवारी,
कुणवारी या उपास.
गुरुवारी उपास आहे वाटतं आणि शुक्रवारी पंचमी.
हां, तर उपास गुरुवारी, तर तुम्ही गुरुवारी कुण्या स्वच्छ आदल्या दिवशीच करायचं घर दार सगळं. हो, ज्या दिवशी उपास आहे का नाही त्या दिवशी असं गोवात काढायचं नाही कुण्या, घर सारवायचं नाही, फरशा धुवायच्या नाही, खुरपायचं नाही.
आदल्या दिवशीच करावं लागतं सगळं, खुरपायचं हे ना.
वारुळाच्या तोंडात माती जाते खुरापलं तर,
मारोळाच्या नाही, नागाच्या म्हणा.
नागाच्या खुराप म्हणजे खुरापलं तर खांदायचं नाही महिलांनो. म्हणजे ह्यांना बी सांगते, भावांना बी बहिणींना बी, खांदायचं नाही कुठं, टिकाव लावायचा नाही. कारण की ते आपण खांदलं तर ते नागाचं ते घर असतं ते आपण खांदल्या किर असतं. आणि घर सारवायचं नाही त्या दिवशी, फरशी पुसायची नाही, त्याच्या आदल्या दिवशी स्वच्छ करायचं.
हा म्हणजे आपण कुठलाही सण असला तरी आधीच करतो ना, तसं करायचं असं.
हा, आणि त्या दिवशी लाह्या भाजायच्या नाहीत कुणवारी.
हा
ज्या दिवशी वारुळाला जायचं का नाही त्या दिवशी, हा गुरुवारी त्या दिवशी लाह्या,
गुरुवारी आम्ही आता सगळं आधीच केले होय. त्या लाह्या दाखवल्या नाही त्या.
त्या आदल्या दिवशी भाजायच्या लाह्या.
लाह्या कशाच्या भाषेच्या तुम्ही म्हणता? ज्वारी, ज्वारी
ज्वारी पाण्यातनं काढायची आणि लगेच भाजायची.
तव्यात टाकायची, बिना तेल टाकता नुसतं असंच.
हा लगेचच लाह्या.
जसं आठवण तसं आम्हाला आता तुम्हाला दररोज व्हिडिओ मध्ये सांगत्याल.
हा आणि कसं आपलं एवढं आपलं ध्यानात येत नाही पटापटा, आपलं जसं आठवण तसं तुम्हाला सांगत राहील.
तर असं सांगत जाईन. तर असू द्या,
आणि नियम तेवढा पाळा, दुसरा काय पाळू नका. फक्त रानातलं गेलं तरी खुरपायचं नाही, खांदा.
कोण आत्या जात व त्या दिवशी.
हा नाही नाही, उपासा दिवशी कसं असतं ग, काय कायला माहिती नसतं.
असू द्या. तर आज कसं दिसतंय बघा, स्वच्छ मस्तपैकी.
आणि लाह्या त्या दिवशी बांधायच्या नाही, एवढं करायचं.
असू द्या. तर बाय सगळ्यांना. इकडची लाईट लावायची राहिली, आता लाईट लावती.
असं लाईटच लावायच्या राहिल्या तर ह्यांना लाईट लावा लावा म्हणलं आणि ती तिथं बसलं बसलं आणि ती तिथं बसलं होतं म्हणून ती कुत्री तिथं सारी बसली होती खुर्च्याच्या कडनी. आणि ती गेलं उठून, भाऊजींच्या इथं कोणतरी पाहुणे आल्यात म्हणून हाका मारली म्हणून गेलं उठून. तर कुत्री तिथंच बसली. त्यांना माहिती आहे आता मालक येऊन तिथंच बसणार आहे म्हणून कुत्र्यांनी काय जागा सोडली नाही, खुर्चीला याडा टाकून बसलेली आणि या इथं बसलं या. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आणि छान काहीतरी कमेंट करा आमच्या सासूबाईंना.